नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी प्रिया गाडे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणाच्या तत्काल अंमलबजावणी करा. अंबड येथील साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुतळ्यासमोर सकल मातंग समाजाची आजपासून बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात. उपोषणाचा आजचा पहिला दिवस. अंबड सकल मातंग दिनांक 2 ऑक्टोबर बुधवार रोजी सकाळी 11 वाजेपासून अंबड येथील डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर बेमुदत साखळी उपोषण सुरू केले. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणाची तत्काल अंमलबजावणी करा व इतर अन्य प्रमुख मागण्या संदर्भात उपोषण करते अरविंद शिरगुळे व सकल मातंग समाज. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
मला सांगा, नेमकं आपलं बेमुदत साखळी उपोषण कशा संदर्भात आहे?
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण करण्याची अंमलबजावणी करण्यात यावी. या संदर्भात आम्ही आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर बेमुदत साखळी उपोषण आजपासून सुरुवात केलेली आहे.
अजून इतर काही मागण्या आहेत का आपल्या?
त्यामध्ये साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यात यावा, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे अभ्यास आयोगाची अंमलबजावणी करण्यात यावी, साठेनगर अंबड येथील वस्ताद लहुजी स्मारकाची जागा तात्काळ मान्य करण्यात यावी, तसेच डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नाव मुंबई विद्यापीठाला देण्यात यावा व सहावी मागणी, मातंग समाजावर होणारे अन्याय अत्याचारासाठी शस्त्र बाळगण्याची परमिशन द्यावी. तसेच अंबड येथील फुलेनगर, विकासनगर, इंदिरानगर, रमाईनगर या घरे नामांतरित करण्यात यावे इत्यादी मागण्या.
आपलं नाव?
मी अरविंद संजय शिरगुळे.
देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतं देत नाही.